स्वयंपाकघरातला सौंदर्याचा खजिना बघा या 6 पदार्थांची कमाल, फेशियल क्लीनअपची गरज नाही. नमस्कार, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नंबर 1, स्वयंपाकघरातून जसं सगळ्या घराचं आरोग्य जपलं जातं तसंच तिथूनच सौंदर्य टिकून ठेवण्याचे अनेक उपायही करता येतात. नंबर 2, फेशियल क्लीनअप करण्यासाठी अनेक जणींना वारंवार पार्लरमध्ये जाणं शक्य नसतं. काही जणींकडे तेवढा वेळही नसतो, तर काही जणींना एवढा भरमसाठ पैसा पार्लरमध्ये जाऊन खर्च करण्याची इच्छा नसते. हे तर खरंच आहे, पार्लरमध्ये उगाचच कशाला पैसे खर्च करायचे. नंबर 3, म्हणूनच अशा प्रत्येकीसाठी तुमचं स्वयंपाकघर हाच एक मोठा सौंदर्याचा खजिना ठरू शकतो. स्वयंपाकघरातले आपल्या रोजच्या वापरातले काही पदार्थ जर त्वचेसाठी नियमितपणे वापरले तर नक्कीच त्वचेचे सौंदर्य छान खुलून येईल आणि मग फेशियल क्लीनअप यासारख्या ब्युटी ट्रीटमेंट्स करण्यासाठी वारंवार पार्लरमध्ये जाण्याची गरज उरणारच नाही. नंबर 4, यातला सगळ्यात पहिला पदार्थ म्हणजे हळद. त्वचेवर चमक आणण्यासाठी मध किंवा दह्यामध्ये हळद टाकून नियमितपणे तो लेप चेहऱ्याला लावा, त्वचा चमकदार होईल. हळद ही अँटीसेप्टिक असते. नंबर 5, त्वचेतला ओलावा टिकवून ठेवण्यासाठी दही अतिशय उपयुक्त आहे. ताज्या दह्याने चेहऱ्याला आठवड्यातून एकदा मसाज करा, त्वचा नेहमीच मऊ तुकतुकीत राहील. नंबर 6, त्वचेवर नैसर्गिक चमक आणण्यासाठी आठवड्यातून एकदा त्वचेवर नुसता मध लावून हलक्या हाताने मसाज करा आणि एखाद्या मिनिटाने चेहरा धुवून टाका की तुमचा चेहरा छान तजेल दिसेल. नंबर 7, त्वचा हायड्रेटेड ठेवण्यासाठी काकडीचा रस लावून चेहऱ्याला मसाज करा. यामुळे त्वचा कोरडी पडत नाही, त्यामुळे चेहऱ्यावर सुरकुत्या न येता त्वचा अधिक काळ तरुण राहण्यास मदत होते. नंबर 8, पाचवा पदार्थ आहे लिंबू. लिंबाला नॅचरल स्किन व्हाईटनिंग एजंट म्हणून ओळखलं जातं. कच्चं दूध, मध, दही यामध्ये लिंबू पिळून त्वचेला लावा, यामुळे त्वचा स्वच्छ होण्यास मदत होते. नंबर 9, सहावा पदार्थ आहे म्हणजे बेसन पीठ. नॅचरल स्क्रबर म्हणून हरभरा डाळीचे पीठ ओळखलं जातं. दूध, दही, मध, लिंबू यामध्ये मिसळून बेसन पिठाने त्वचेला मॉलिश केल्यास डेड स्किन निघून जाण्यास मदत होते.
व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.